चार वर्षीय चिमुकलीवर अत्याचार करून खून करणाऱ्या आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची रयत सेनेची मागणी. चाळीसगाव प्रतिनिधी. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात एका नराधमाने चार वर्षीय चिमुकलीवर अमानुष अत्याचार करून तिची निर्घृण हत्या केली. या घृणास्पद घटनेतील दोषी आरोपीस जलदगती न्यायालयात खटला चालवून फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशी मागणी रयत सेनेच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे करण्यात आली आहे. घटनेचे स्वरूप आणि मागणी. घटनास्थळ: मालेगाव तालुका, डोंगराळे गाव. पीडित चार वर्षीय चिमुकली. घटना: आरोपीने चिमुकलीवर अमानुष अत्याचार करून तिला जीवे ठार मारले. मागणी: रयत सेनेने या विकृत दोषी नराधमावर जलदगती न्यायालयात खटला चालवून त्याला फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली आहे, जेणेकरून पीडित मुलीला न्याय मिळेल. निवेदन. ही मागणी रयत सेनेने दी. वीस रोजी चाळीसगाव नायब तहसीलदार संदेश निकुंभ यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. महिला व बालकांच्या सुरक्षेवर चिंता. रयत सेनेने नमूद केले आहे की महाराष्ट्रात मुली व महिलांवर अत्याचार करून जीवे मारण्याच्या घटना वारंवार घडत आहेत, ज्यामुळे त्यांच्या मनात असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. सुरक्षेचा मुद्दा. समाजात लिंगपिसाट विकृत नराधम राजरोसपणे मुलींना लक्ष्य करत आहेत आणि त्यांच्या जगण्याच्या अधिकारावर गदा आणत आहेत. सरकारवर टीका. सरकार केवळ कठोर कायद्यांची अंमलबजावणी करण्याचे आश्वासन देत आहे. जोपर्यंत अत्याचार करणाऱ्यांविरोधात कठोर कायदे होत नाहीत, तोपर्यंत मुली व महिलांना समाजात मुक्तपणे वावरता येणार नाही.
महाराष्ट्र, जय जवान जय किसान. जिल्हा नाशिक, तालुका मालेगाव या नगरीमध्ये डोंगराळे गावात एक अमानुष प्रकार घडलेला आहे.
भयमुक्त जगण्याची गरज. मुली शिक्षण किंवा कामासाठी घराबाहेर गेल्यावर त्या घरी येईपर्यंत कुटुंबाच्या मनात भीती असते. केंद्र सरकारने महिलांना समान अधिकार दिले असले तरी त्यांना भयमुक्त जगण्यासाठी सरकारने त्यांच्या सुरक्षेसाठी कठोर कायदे बनवणे आवश्यक आहे.
एका तीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार करून तिचा जीव घेतलेला आहे. त्या हरामखोर विजय खैरनारला लवकरात लवकर फर्स्ट ट्रॅकवर घेऊन फाशी देण्यात यावी, अशी संपूर्ण रयत सेनेची चाळीसगाव वासियांची मागणी आहे.
निवेदनावर स्वाक्षरी करणारे पदाधिकारी. रयत सेनेच्या वतीने निवेदन देणाऱ्या पदाधिकाऱ्यांमध्ये खालील सदस्यांचा समावेश आहे.
मी संपूर्ण त्रिदल सेना, रयत सेना यांच्या वतीने नाशिक शासन प्रशासन यांना विनंती करतो की आपण स्वतः सांगतात की नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, या बालेकिल्ल्यात जो अमानुष प्रकार घडलेला आहे हे खरोखर महाराष्ट्राला काळीमा पोचण्यासारखी घटना आहे.
प्रदेश सचिव प्रमोद वाघ, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष आबा गरुड, जिल्हा उपाध्यक्ष स्वप्नील गायकवाड, शहर अध्यक्ष प्रदीप मराठे, तालुका उपाध्यक्ष मुकुंद पवार, भरत नवले, तालुका संघटक दीपक देशमुख, वाहतूक सेनेचे शहर अध्यक्ष धनराज मराठे, शहर संघटक शिवाजी गवळी, इतर पदाधिकारी व कार्यकर्ते.
कुठलाही आचार विचार न करता, कुठल्याही पक्षाला बळी न पडता, कुठल्याही समाजाला पाठीमागे न घालता त्या हरामखोर विजय खैरनारला फर्स्ट ट्रॅकवर घेऊन फाशी झाली पाहिजे.
उपाध्यक्ष सतीश पवार, कार्याध्यक्ष प्रकाश गवळी, सुधीर पाटील, अभिजित शिंदे, नितीन नागणे, वाल्मिक जावरे, राकेश भवर, शंकर निस्ताने, शंकर पवार, सुनील पवार.
कारण हा विचार आणि उमेश पार दुसऱ्या राज्यात जाऊन महाराष्ट्राची काळीमा खराब होते. अशा काळीमा खराब करणाऱ्या हरामखोराला नराधमाला.